गेली वीस बावीस वर्षे दोडामार तालुक्यामध्ये आज जे हत्ती संकट या ठिकाणी ओढवलं गेलेलं आहे यासाठी अनेक वेळा शासन दरबारी वनविभागाकडे मागणी करून देखील या ठिकाणी कोणतीही दखल घेतली गेलेली नाही सातत्याने मागणी करूनसुद्धा वनविभाग याकडे पूर्वक दुर्लक्ष करत आहे या मागणीसाठी दोडामार तालुक्यातील सरपंच उपसरपंच ग्रामपंचायत सदस्य तसेच त्या भागातील हत्तीग्रस्त जे शेतकरी आहेत त्या शेतकरी बांधवाने या ठिकाणी हे आंदोलन उभं केलेलं आहे निश्चित स्वरूपामध्ये या वनविभागाने शासन स्तरावर जे हत्तीपकड मोहीम राबवण्यासाठी प्रस्ताव सादर करणे गरजेचं होतं कुठल्याही प्रकारचा प्रस्ताव वनविभागाकडून आजपर्यंत शासनाकडे गेलेला नाही त्यामुळे ही हत्ती हत्तीपकड मोहीम कुठेतरी थांबलेली दिसते ह्या हत्तीपकड मोहिमेच्या बाबतीत कर्नाटक धरतीवर दे दे या ठिकाणी हत्तीपकड मोहीम राबवावी त्यासाठी पंचेचाळीस दिवसापूर्वी या ठिकाणी वनविभागाला निवेदन दिले देण्यात आलेलं होतं मात्र त्या वनविभागाकडून या प्रकारची कुठलीही कारवाई करताना दिसत नाही आहे त्यामुळे नाईलाज असतो शेतकऱ्यांची आज या ठिकाणी मागणी अशी आहे की आपल्याला कुठल्याही प्रकारचे पंचनाम्याची किंवा नुकसान भरपाईची गरज नाही परंतु तुम्ही हत्तीपकड मोहीम राबवून या ठिकाणी हत्तीचा कायमस्वरूपी बंदोबस्त करावा जोपर्यंत हत्तीचा बंदोबस्त या ठिकाणी होत नाही तोपर्यंत शेतकरी सरपंच या ठिकाणी आपल्या या उपोषणावर ठाम